या विहिरीत 6 महिने अक्षरशः चोर राहिला. महिमापूरच्या विहिरीचा महिमा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला होता आणि आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की चोर कुठं राहिला, कोणतं ठिकाण आहे विहिरीमध्ये चोर राहिला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतो.
आपण मागचा व्हिडिओ टाकला, बरेच जणांचे प्रश्न होते की या विहिरीमध्ये, महिमापूरच्या विहिरीमध्ये चोर राहिला तर कुठं राहिला, हा प्रश्न सर्वांना पडला होता आणि मला कमेंट केले सर्वांनी. तर आज त्यांना ते पण दाखवायचं आहे की चोर कुठं राहिला होता. भलेही व्हिडिओ 2 किंवा 3 मिनिटाचा का होईना, पार्ट दुसरा किंवा तिसरा का बनना, पण तुम्हाला आज या विहिरीची पूर्ण माहिती दिल्याशिवाय मी काही पूर्ण ब्लॉग झाल्याशिवाय काही जाणार नाही आणि तुम्हाला पूर्ण माहिती देऊनच जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला दाखवतो की चोर कुठं राहिला. या माझ्या मागं, सांगतोय तुम्हाला चोर कुठं राहिला तर आता. या, हे दरवाजे दाखवले, हा एक कप्पा आहे, हा जो मेन डोर आहे छोटावाला, इथनच तो राहिला असेल म्हणतात. यामध्ये 6 महिने त्यानं काढले या विहिरीमध्ये. इथून कोणाला तसं बाहेरच्यांना दिसत नाही की इथं चोर राहिला का नाही राहिला, कारण की खाली एकदम असल्या कारणानं इथं चोर राहिला. आणि इथनं डायरेक्ट तिथं जे तुम्हाला दिसते तो डायरेक्ट मेन प्रवेशद्वार आहे आणि इथनं दिसू शकत नाही आतलं. तर हे बघा, इथं जरी तो राहिला असल, 6 महिने या विहिरीमध्ये राहिला म्हणते, जेव्हा त्याला मुलबाळ झालं तेव्हा आवाज आल्यामुळं ते लोकांना समजलं. आणि खरोखर असं असू शकते, कारण की ह्या विहिरीमध्ये एवढी लपंची जागा आहे, तर यामध्ये राहिला असेल असं 100% वाटते. आता काही जणांना वाटत असेल की ह्या गोष्टी खोट्या आहेत, पण जे स्टोरी होती ते खोटी राहत नाही. त्यामध्ये 10% तरी खरं असेल. कोणी म्हणते 6 महिने राहिला, पण 3 महिने तरी राहिला असेल, नाही तर तशी स्टोरी बनत नाही. आणि तो म्हणते रातचा चोरी करायला बाहेर निघायचा आणि दिवसा दिवसभर या विहिरीमध्ये राहायचा, कारण की तो जर दिवसा निघाला असता तर लोकांना दिसला असता, रातभर यामध्ये राहत असेल. आणि त्यावेळेस कसं, हे आता पर्यटक स्थळ म्हणून ओळखल्या जातं, पण त्यावेळेस थोडी लोकांना माहिती होतं. म्हणून मला तर असं वाटते की चोर राहिला असेल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.